आरक्षण चळवळीच्या नावाखाली मराठा समाजाला सत्ताधाऱ्यांच्या विरोधात उभं करून आंदोलनाचा दुरुपयोग केला जातोय. मराठा आरक्षणाचं आंदोलन आता नावापुरतंच उरलं असून राजकारणासाठीच मराठा समाजाचा वापर होत असल्याचा आरोप आण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील यांनी केलाय. काँग्रेस, राष्ट्रवादी आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना यांच्यावर सडकून टीका करतानाच मनोज जरांगे पाटील यांच्या भूमिकेवरही नरेंद्र पाटलांनी जबरदस्त प्रहार केला. आण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील यांनी आज Kolhapur आत बोलताना मराठा आरक्षण आंदोलन आणि मनोज जरांगे पाटील यांच्या भूमिकेवर सडेतोड मत मांडलं. ज्यांनी आपल्या जीवनात मराठा समाजाचा निव्वळ राजकारणासाठी वापर केला त्यांच्याकडूनच आता मराठा आरक्षण आंदोलनाचा दुरुपयोग होतोय, असा आरोप नरेंद्र पाटील यांनी केला. मराठा आरक्षणाचं आंदोलन आता नावापुरतं उरलंय. आता तर निवडणुकीसाठी मनोज जरांगे पाटील उमेदवार उभे करणार आहेत. सत्ताधारी पक्षातील उमेदवारांच्या पाडापाडीसाठी मराठा समाजाचा वापर होत असल्याचा आरोप नरेंद्र पाटील यांनी केला.
आता जे यशस्वी जीवनामध्ये ज्यांनी मराठा समाजाचा वापर निवडणुकीमध्ये केला त्यांनी काहीच दिलं नाही. उदाहरणार्थ काँग्रेस पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हे आता हे आमचे आंदोलनकर्त्यांचा दुरुपयोग करत आहे. लोकांमध्ये एक चुकीची भावना पसरवण्याचं काम त्या ठिकाणी करत आहे. मला तर असं वाटतं की या निवडणुकीमध्ये प्रत्येक प्रसंगाला लोक सामोरं जायला तयार झालेली आहेत आणि समाजकार्याच्या माध्यमातून चालवलेली ही चळवळ ज्याच्यामध्ये आम्ही आमचं योगदान दिलं होतं ती आता राजकारणामध्ये वळलेली आहे आणि ते आता उमेदवार ठरवणार आहेत, उभे करणार आहेत. हे स्पष्ट दिसतं की मराठा आरक्षण हे फक्त नावापुरतं होतं. प्रत्यक्षात सत्ताधारी पक्षाला निवडणुकीमध्ये पराजय करण्याकरिता हे आटापिटा चाललेला आहे. आणि जसं खासदारकीमध्ये पाडापाडी झाली तसं आमदारकीमध्ये आता उमेदवार उभे करणार.
ओबीसीमध्ये साडेतीनशे पेक्षा अधिक जाती आहेत, तर दुसऱ्या बाजूला मराठा समाजाला ई डब्ल्यू एस आरक्षणाचा मोठा लाभ झाल्याचंही ते म्हणाले. मराठा आरक्षणावरून काँग्रेस, राष्ट्रवादी, उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि मनोज जरांगे पाटील यांच्या भूमिकेवर नरेंद्र पाटील यांनी टीका केली. तसंच मालवण जवळच्या राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याच्या दुर्घटनेची चौकशी होईल असंही ते म्हणाले. विरोधी पक्ष इतका सत्ताधाऱ्यांना आंदोलन करण्याचा अधिकार असल्याचं सांगत राजकोट किल्ल्यावरील खासदार नारायण राणेंच्या आंदोलनाचं नरेंद्र पाटील यांनी समर्थन केलंय. मात्र नारायण राणेंच्या वादग्रस्त वक्तव्याबद्दल बोलण्यास त्यांनी नकार दिला.